कोट्यवधी पैसे असणारे नेते आहे, गेल्या 5 वर्षापासून कुठं झोपले होते? निवडणूक आल्यानंतरच कसे काय उभे राहिलेत? आणि कसे 5 वर्षापासून कोण काम करते कोण नाही करत हे जनतेला पूर्णपणे माहिती आहे. आणि दानत लागती, कोट्यधीश असले तरी पैसे खर्च करायची दानत लागती, ताकद लागती. आम्ही आमच्या पद्धतीने काय केले ते जनतेला पूर्णपणे माहिती आहे.
दिवाळीचा सण म्हणजे केवळ प्रकाशाचा नाही, तर आनंद, एकोपा आणि मानवतेचा सण आहे. या भावनेला उजाळा देत Pune शहरात Congress चे संघटक आणि दयावान इम्रान शेख तसेच Congress पक्षाच्या सक्रिय सदस्या नसीम शेख यांनी समाजातील गरजू, विधवा, अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी दिवाळी फराळ वाटपाचा उपक्रम हाती घेतलाय. Pune शहरातील विविध भागात इम्रान शेख आणि नसीम शेख यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या फराळ वाटप उपक्रमात प्रभागातील शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. या प्रसंगी इम्रान शेख यांनी सांगितले की प्रभागात कोट्यवधी रुपये घेऊन अनेक जण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, पण गेल्या 5 वर्षापासून जनतेच्या हितासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यालाच जनता न्याय देईल असा मला विश्वास आहे. या उपक्रमात विशेषत्वाने समाजाच्या स्वच्छतेसाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनाही सन्मानपूर्वक फराळ वाटप करण्यात आलाय. त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत इम्रान शेख आणि नसीम शेख यांनी असा सुंदर संदेश दिला. कार्यक्रमात धर्मनिरपेक्षता, सामाजिक सलोखा आणि एकोपा यांचा सुंदर संगम पाहायला मिळालाय. दयावान इम्रान शेख यांच्या नेतृत्व गुणांमुळे आणि नसीम शेख यांच्या संवेदनशील समाजसेवेच्या दृष्टिकोनामुळे नागरिकांमध्ये उत्साह, समाधान आणि विश्वासाचं वातावरण निर्माण झालंय. या उपक्रमाने Congress पक्षाच्या सामाजिक बांधिलकीला नवे बळ मिळाले असून नागरिकांच्या मनात दयावान इम्रान शेख आणि नसीम शेख यांच्या कार्यशैलीबद्दल आदर आणि विश्वास अधिक दृढ झाला आहे. या कार्यक्रमाला युवा Congress Pune शहर सरचिटणीस अक्षय बहिरट, vidhansabha उपाध्यक्ष साकिब सय्यद, खुशनवाज शेख, सोन्या कमाने, फैजान शेख, साहिल शेख, सुफियान काझी आणि अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. Pune शहरात इम्रान शेख आणि नसीम शेख यांच्या पुढाकाराने साजरी झालेली ही सामाजिक दिवाळी समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र आणणारी ठरली आहे.
दीपावलीचा सण साजरा केला जात आहे, तर मग दीपावलीच्या सणाच्या प्रभागातील हडपसरमधील नागरिकांना काय शुभेच्छा द्याल?
मी इम्रान शेख, दिया फाउंडेशन अध्यक्ष आणि Pune शहर संघटक. प्रथम तर मी सगळं हिंदू मुस्लिम बांधवांना दिया फाउंडेशनतर्फे, माझ्या मित्रमंडळीतर्फे मी सगळ्यांना प्रभाग 41 मधल्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही फराळ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमच्या ऐपती अनुसार आज हे 5 वर्ष आहे, ज्या हिशोबाने ज्या पद्धतीने आमचं जेवढं होत असतं आम्ही तेवढं काम करत असतो.
Pune महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करणारे उमेदवार समोर असताना तुमचा या निवडणुकीत कसा निभाव लागेल असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, कोट्यधीश नेते आहेत तिथं, परंतु तुमच्या हातात माझ्या हातात निवडून आहे, तुमच्या माझ्या हातात नाही, जनतेच्या हातात आहे. कोट्यवधी पैसे असणारे नेते आहे, गेल्या 5 वर्षापासून कुठं झोपले होते?
निवडणूक आल्यानंतरच कसे काय उभे राहिलेत आणि कसे 5 वर्षापासून कोण काम करते कोण नाही करत हे जनतेला पूर्णपणे माहिती आहे. आणि दानत लागती, कोट्यधीश असले तरी पैसे खर्च करायची दानत लागती, ताकद लागती. आम्ही आमच्या पद्धतीने काय केले ते जनतेला पूर्णपणे माहिती आहे. मी माझ्या गेल्या 5 वर्षापासून जे जनतेसाठी दिया फाउंडेशन तर्फे जे पण गव्हर्नमेंट योजना असो किंवा दिवाळी वाटप असो, ईदला शिरखुर्माचं वाटप असो, क्रिसमसला केक वाटप किंवा बाळमेळावा असो, आम्ही नेहमी करत असतो. तर माझं असं म्हणणं आहे की जनतेच्या आशीर्वादाने आम्ही 100% नगरसेवक होईन त्यांच्या आशीर्वादाने, एवढं बोलतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.